नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे ध्वनी बुक एज्युकेशनलमध्ये. मी शिवम तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण पाहत आहोत राज्यशास्त्र इयत्ता 12वी हे जुने पुस्तक. आपण पाहत आहोत प्रकरण क्रमांक पहिले, भारतीय संविधान उगम आणि संविधानाची वैशिष्ट्ये. मागील भागामध्ये आपण स्वातंत्र्यपूर्व परिस्थिती, यानंतर फाळणी, घटना समितीची निवड आणि घटना समितीतील महत्त्वपूर्ण समित्या पाहिल्या. आजच्या भागामध्ये आपण सुरुवात करत आहोत संविधानाच्या वैशिष्ट्यांना. आजच्या भागामध्ये आपण पहिले 7 वैशिष्ट्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवात करूया पहिल्या वैशिष्ट्यापासून, लोकशाही म्हणजेच Democracy. भारतीय जनता ही सत्तेची मूळ उगमस्थान आहे, हा विचार संविधानकर्त्यांच्या मनात होता. स्वातंत्र्यानंतर पहिल्या निवडणुकीपासूनच सर्वच नागरिकांना मताधिकार दिला गेला. भारत हा पहिला देश आहे की जेथे प्रौढ मताधिकाराच्या तत्वाचा वापर पहिल्या निवडणुकीपासूनच केला गेला. इंग्लंड, अमेरिका किंवा इतर देशांमध्ये स्त्रियांना मतदानाचा अधिकार मिळण्यासाठी वाट पाहावी लागली. अनेक देशांमध्ये मतदानाची व्याप्ती हळूहळू वाढत गेली. मात्र भारतात हा अधिकार सर्व स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, शिक्षित अशिक्षित या सर्वांना एकाच वेळी मिळाला. सुरुवातीला वयाची 21 वर्ष पूर्ण केलेल्या प्रत्येक नागरिकाला मताधिकार मिळेल अशी तरतूद केली गेली. पुढे त्यामध्ये बदल करून 1989 पासून किमान वयाची अट 21 वरून 18 वर्षांपर्यंत कमी करण्यात आली. मित्रांनो, आता पाहूया दुसरे वैशिष्ट्य, गणराज्य म्हणजेच Republic. लोकशाहीच्या बरोबरच गणराज्याचा स्वीकारही संविधानात केला गेला. आधुनिक लोकशाहीमध्ये गणराज्य हे अपरिहार्य बनले आहे. आज अगदी थोड्या देशांमध्ये लोकशाहीबरोबर नाममात्र राजेशाही आढळते. उदाहरणार्थ इंग्लंड. गणराज्य याचा अर्थ राज्यप्रमुख निवडणुकीने सत्तेवर येतात. भारतातील शासन रचनेवर इंग्लंडचा प्रभाव आहे असे म्हटले जात असले तरी भारतीय संविधानाने मात्र कोणतेच पद वंशपरंपरेने देऊ केलेले नाही. राष्ट्रपती हे निवडणुकीने पदावर येतात, त्यामुळे भारत गणराज्य बनले. भारताचे राष्ट्रपती अप्रत्यक्षरित्या निवडून येतात, तर प्रधानमंत्री प्रत्यक्ष निवडणुकीने सत्तेवर येतात. हे तुम्ही पुढे पाहणारच आहात. मित्रांनो, आता आपण पाहूया संसदीय शासन पद्धती म्हणजेच पार्लमेंटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट. शासन व्यवस्थेबद्दल निर्णय घेताना संसदीय शासन पद्धती आणि अध्यक्षीय शासन पद्धती या दोन पर्यायांमधून कोणती शासन पद्धती स्वीकारावी यावर सभासदांमध्ये चर्चा झाली. अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ यांची एकमेकांपासून फारकत झालेली असते. अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये ठराविक कालानंतरच कार्यकारी मंडळाचे म्हणजेच 5 वर्ष 4 वर्ष निवडणुकीद्वारे मूल्यमापन होऊ शकते, त्यामुळे तेथे स्थैर्य प्राप्त होते. मात्र संसदीय शासन पद्धती ही जबाबदार शासन पद्धती असते. त्यामध्ये कार्यकारी मंडळावर म्हणजेच मंत्रिमंडळावर कायदेमंडळाकडून नियंत्रण ठेवले जाऊ शकते. प्रश्नोत्तराचा तास, अविश्वासाचा ठराव इत्यादी मार्गांनी नियंत्रण ठेवता येते, त्यामुळे मंत्रिमंडळ जबाबदार बनते.
म्हणूनच भारताच्या संविधानकर्त्यांनी अध्यक्षीय शासन पद्धतीऐवजी संसदीय शासन पद्धती स्वीकारली. संसदीय शासन पद्धतीमध्ये आवश्यक असणाऱ्या तरतुदी संविधानात नमूद करण्यात आल्या आहेत. मित्रांनो, संसदीय शासन पद्धतीतील नियंत्रणाच्या मार्गांचा अभ्यास आपण कायदेमंडळ या प्रकरणात करणारच आहोत. मित्रांनो, आता आपण पाहूया चौथे वैशिष्ट्य, संघराज्य म्हणजेच फेडरेशन. संघराज्य म्हणजे असे राज्य की जेथे संपूर्ण देशाचे छोटे छोटे विभाग पाडले जातात. या पद्धतीत दोन पातळ्यांवर सरकार कार्य करते. अर्थातच जेव्हा देश आकाराने खूप मोठा असतो तेव्हा संघराज्य निर्माण करण्याची गरज असते. भारत हा केवळ आकारानेच मोठा आहे असे नाही, तर भारतात भाषा, प्रदेश, धर्म, जाती इत्यादी बाबतीत विभिन्नता आपल्याला आढळून येते. ती विभिन्नता जपण्याच्या दृष्टीने संघराज्याचा पर्याय घटनाकर्त्यांनी स्वीकारला. दोन पद्धतीने संघराज्य निर्माण होते. पहिलं केंद्राकर्षी. शब्दशः अर्थ केंद्राकडे आकृष्ट होणे होय. जेव्हा घटक राज्ये स्वतंत्रपणे अस्तित्वात असतात आणि संरक्षणासाठी किंवा अन्य कारणामुळे त्यांना एकत्र येण्याची गरज निर्माण होते तेव्हा जर संघराज्य स्थापन केले गेले तर त्या निर्मितीला केंद्राकर्षी पद्धतीने निर्मिती असे म्हणतात. उदाहरणार्थ अमेरिकेचे संघराज्य. केंद्राकर्षी शब्दशः घटक राज्ये केंद्राकडे आकृष्ट होऊन निर्माण झालेले संघराज्य. मित्रांनो, दुसरं आहे केंद्रोस्तारी. जर आधी केंद्र सरकार अस्तित्वात असेलच आणि कोणत्याही कारणाने देशाचे निरनिराळे विभाग पाडले व त्यांना अधिकार दिले तर त्याला केंद्रोस्तारी संघराज्य असे म्हणतात. भारताचे संघराज्य हे एक उदाहरण आहे. केंद्रापासून दूर जाण्याच्या प्रक्रियेतून निर्माण झालेले संघराज्य. मित्रांनो, आता आपण पाहूया संघराज्य पद्धतीची वैशिष्ट्ये. पहिलं आहे सत्ता विभाजन. संघराज्य पद्धतीमध्ये सत्तेचे विभाजन केलेले असते. देश आकाराने मोठा असल्यामुळे संपूर्ण देशाचे छोटे छोटे विभाग पाडले जातात. ते विभाग म्हणजे घटक राज्ये. केंद्र पातळीवर केंद्र सरकार काम पाहते. केंद्र व घटक राज्यांमध्ये सत्तेचे विभाजन केलेले असते. दुसरं आहे दुहेरी शासन व्यवस्था. येथे केंद्र सरकार व अनेक घटक राज्य सरकारे असतात. प्रत्येक शासन आपापल्या कार्यकक्षेत काम करते. केंद्र सरकार व घटक राज्य या दोघांमध्ये संविधानाने सत्तेचे वाटप केलेले असते. तिसरं आहे लिखित राज्यघटना. जेथे संघराज्य व्यवस्था असते तेथे सत्ता विभाजन लिखित स्वरूपात असणे गरजेचे असते, म्हणजे सत्ता विभाजन सुस्पष्ट राहते. शिवाय जर केंद्र व घटक राज्य या दोघांमध्ये संघर्ष झाला तर तो कसा सोडवायचा याचीही नोंद लिखित राज्यघटनेमध्ये असू शकते. मित्रांनो, चौथा आहे स्वतंत्र न्यायव्यवस्थेची तरतूद. संघराज्यात केंद्र सरकार व घटक राज्यातील सरकार यांच्यातील विवाद सोडवण्यासाठी स्वतंत्र न्यायव्यवस्था असते. मित्रांनो, आता आपण पाहूया पाचवे वैशिष्ट्य, प्रभावशाली केंद्र शासन म्हणजेच डॉमिनंट सेंट्रल गव्हर्नमेंट.
संघराज्य व्यवस्थेत सत्ता वाटपाचा प्रश्न मध्यवर्ती असतो. जर केंद्राला जास्त अधिकार दिले तर ते केंद्र सरकार जास्त प्रभावशाली बनते. याउलट काही संघराज्यांमध्ये घटक राज्यांना जास्त अधिकार देऊन केंद्राकडे फक्त संरक्षण, परराष्ट्र धोरण इत्यादी अधिकार दिलेले असतात. भारताचे संविधान तयार झाले त्यावेळी देश फाळणीच्या धक्क्यातून पूर्ण सावरला नव्हता. संस्थानांच्या विलिनीकरणाच्या मुद्द्यावरून ऐक्याचे महत्त्व लक्षात आले होते. शिवाय देशाच्या विकासासाठी केंद्र सरकारकडे जास्त अधिकार असायला हवेत असाही एक विचारप्रवाह होता. म्हणून संविधानाने प्रभावी असे केंद्र सरकार निर्माण होईल याची दक्षता घेतली. त्याचे वर्णन एकात्म पद्धतीकडे झुकलेले संघराज्य असे केले गेले. मात्र सर्वमान्य परिस्थितीत भारताची शासनव्यवस्था संघराज्य स्वरूपाचीच आहे. त्यामुळे प्रभावशाली केंद्र असलेले संघराज्य असे भारताच्या संघराज्याचे वर्णन जास्त योग्य ठरेल. केंद्र सरकारचा प्रभाव निर्माण करणाऱ्या काही बाबींचा आपण विचार करूया. पहिलं आहे तीन सूची. केंद्र सूची 97 विषय, घटक सूची 66 विषय, समवर्ती सूची 47 विषय आणि शेषाधिकार केंद्राकडे. वरील याद्यांमधील विषय पाहिले असता असे लक्षात येईल की केंद्र खूपच प्रभावी बनते, कारण केंद्र सूचीत सर्वात जास्त विषय आहेत. सर्व महत्त्वाचे विषय केंद्राकडे सोपवलेले आहेत. शिवाय समवर्ती सूचीबाबतही केंद्राला अधिकार असतातच. कोणत्याच यादीत नसलेले म्हणजे शेषाधिकार केंद्राकडे आहेत. जरी केंद्रसूची व घटकसूचीमधील विषयांची संख्या संविधानात दुरुस्ती करून कमी जास्त केली जात असली तरी संविधानामधील सूचीमध्ये शेवटचा क्रमांक तोच ठेवलेला आहे. जर मधला एखादा विषय वगळला तर तेथे तसे म्हटले आहे. नवीन विषय घालताना त्याला नवीन क्रमांक दिलेला नाही. मित्रांनो, दुसरं आहे एकेरी नागरिकत्व. भारताने जरी संघराज्याचा स्वीकार केलेला असला तरी नागरिकांना फक्त एकच म्हणजे भारतीय नागरिकत्व दिलेले आहे. नागरिक ज्या घटक राज्याचा रहिवासी आहे तेथील नागरिकत्व व देशाचे स्वतंत्र नागरिकत्व अशी स्वतंत्र तरतूद नाही. ऐक्य साधण्याच्या दृष्टीने ते महत्त्वाचे आहे असे संविधान परिषदेतील सभासदांचे मत होते. तिसरं आहे एकेरी न्यायव्यवस्था. संपूर्ण देशाची मिळून एकेरी न्यायव्यवस्था आहे. दुय्यम न्यायालय, घटक राज्यांमधील उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालय हे एकमेकांना जोडलेले असतात. सर्वोच्च न्यायालय हे न्याययंत्रणेमध्ये सर्वात वरच्या पातळीवर असते. चौथे आहे राज्यपालांची नेमणूक. केंद्र व घटक राज्य अशी स्वतंत्र विभागणी केलेली असली तरी या दोघांमध्ये समन्वय साधण्याची नितांत गरज असते. तो समन्वय साधणे राज्यपालामार्फत शक्य होते. राज्यपालांची नेमणूक राष्ट्रपतीमार्फत म्हणजेच केंद्राकडून होत असते. अर्थातच त्यामुळे केंद्र सरकारला घटक राज्यांवर राज्यपालांमार्फत नियंत्रण ठेवणेही शक्य होते. तर मित्रांनो, पाचवा आहे घटक राज्यातील कायदे प्रक्रिया. घटक राज्यांसाठी कायदे करण्याचे अधिकार तेथील विधिमंडळाकडे असतात. राज्यसूचीमधील विषयांवर घटक राज्यामधील कायदेमंडळ कायदे करते. मात्र एखादे विधेयक पुनर्विचारासाठी राष्ट्रपतींकडे पाठवण्याचा अधिकार घटक राज्यांमधील राज्यपाल वापरतात. म्हणजे एका अर्थाने घटक राज्यांवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार केंद्र सरकार वापरते.
सहावं आहे राष्ट्रीय आणीबाणी विषयक तरतुदी. आपण राष्ट्रीय आणीबाणी विषयक तरतुदी पुढे पाहणारच आहोत. त्या तरतुदींनुसार राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात संघराज्य व्यवस्था जवळपास तहकूब होऊ शकते आणि सर्व अधिकार केंद्राकडे एकवटले जाऊ शकतात. सातवं आहे राष्ट्रपती राजवट. आणीबाणीच्या तरतुदींमध्येच अशी एक तरतूद आहे की घटनात्मक पेच उद्भवल्यास घटक राज्यांचे सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट जारी करू शकतात. अर्थातच अशा राष्ट्रपती राजवटीच्या काळात राज्यपालांमार्फत केंद्र सरकारचे नियंत्रण प्रस्थापित होते. राज्यात घटनात्मक पेच निर्माण झाला आहे का याविषयीची शिफारस राज्यपाल करीत असतात. त्यामुळे राष्ट्रपती राजवटीचे निर्णय अनेक वेळा वादग्रस्त ठरले आहेत. मित्रांनो, आठवा आहे राज्यांसाठीच्या विशेष तरतुदी. भारताच्या संविधानात काही बाबतीत सर्व राज्यांसाठी एक सारख्याच तरतुदी आहेत, पण गरजेप्रमाणे काही राज्यांसाठी विशेष तरतुदी केलेल्या आहेत. उदाहरणार्थ महाराष्ट्र व गुजरात या राज्यांच्या मागास भागांसाठी वैधानिक विकास मंडळे स्थापन करता येतील अशी खास तरतूद आहे. छोट्या राज्यांना विधानसभेत किमान सभासद 60 ऐवजी 40 असण्याला मान्यता देण्यासाठी खास तरतुदी केल्या गेल्या आहेत. ईशान्येच्या अनेक राज्यांमध्ये तिथल्या स्थानिक परंपरा, संस्कृती आणि रीतिरिवाज यांचे जतन करण्यासाठी खास तरतुदी केल्या आहेत. या सर्व तरतुदी कलम 371मध्ये समाविष्ट आहेत. राज्यांना त्यांच्या गरजेप्रमाणे वेगळे वागण्याच्या धोरणामुळे आपले संघराज्य जास्त मजबूत झाले आहे असे आता तज्ज्ञांच्या लक्षात आले आहे. अशा तरतुदींमध्ये वावगे काहीच नसून उलट एकात्मता आणि विविधता यांचा जास्त चांगला समतोल साधला जातो. मित्रांनो, आता आपण पाहूया सहावं वैशिष्ट्य, द्विसभागृही कायदेमंडळ म्हणजेच बायकॅमरल लेजिस्लेचर. भारताचे केंद्रीय कायदेमंडळ द्विसभागृही आहे. संघराज्य शासन व्यवस्थेचा स्वीकार केलेला असल्यामुळे केंद्र सरकार व घटक राज्य सरकारे अशी रचना भारतामध्ये आढळते. लोकसभा हे जनतेचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह आहे. घटक राज्य सरकारांना केंद्रात प्रतिनिधित्व देण्यासाठी एक स्वतंत्र सभागृह निर्माण करण्याची गरज होती. त्यासाठी राज्यसभेची निर्मिती केली गेली. राज्यसभा हे राज्यांचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह तर आहेच, पण त्याचबरोबर निरनिराळ्या क्षेत्रातील 12 तज्ज्ञ व्यक्तींची नेमणूक दुसऱ्या सभागृहात करण्याची तरतूदही संविधानात केलेली आहे. भारतातील काही घटक राज्यांच्या कायदेमंडळामध्ये दुसरे सभागृह आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणा, बिहार, जम्मू काश्मीर, कर्नाटक, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये कायदेमंडळाचे दुसरे सभागृह आहे. पण संविधानामध्ये अशी तरतूद आहे की कोणत्याही राज्याला दुसरे सभागृह निर्माण करण्याचा किंवा अस्तित्वात असलेले दुसरे सभागृह बरखास्त करण्याचा अधिकार आहे. यासंबंधीचा तपशील आपण तिसऱ्या प्रकरणामध्ये घेणारच आहोत. मित्रांनो, आता आपण पाहूया सातवं वैशिष्ट्य, लिखित व सर्वात मोठी राज्यघटना म्हणजेच रिटन अँड लार्जेस्ट कॉन्स्टिट्यूशन.
भारताची राज्यघटना सर्वात मोठी किंवा विस्तृत राज्यघटना आहे हे त्यातील परिशिष्टे व त्यांचा तपशील पाहिला की लक्षात येते. अनेक तरतुदी तसेच अनेक तांत्रिक बाबींचा उल्लेख संविधानामध्ये आहे. उदाहरणार्थ मूलभूत हक्कांबरोबरच त्या संबंधीच्या अपवादांची नोंद देखील संविधानात आहे. केंद्र सरकार व घटक राज्यांमधील सरकार यांचा तपशील आपल्याला संविधानामध्ये आढळून येतो. भाषेची विविधता लक्षात घेऊन भाषेबाबतच्या तरतुदींचा समावेश संविधानामध्ये आहे. राज्याच्या धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांचे सविस्तर वर्णन तसेच निवडणुकांबाबतचा तपशील, आणीबाणीच्या तरतुदींचे स्पष्टीकरण या सर्व तरतुदींचा उल्लेख संविधानात असल्यामुळे संविधान विस्तृत बनले आहे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये इतकेच. पुढील वैशिष्ट्ये आपण पाहूया भाग क्रमांक 3 मध्ये. धन्यवाद.